स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय? स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये. देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नायशा हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर. One B H K, two B H K flats, shops सर्व सुविधांयुक्त. बुकिंगसाठी आजच संपर्क करा. सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार, बहात्तर अठरा अडुसष्ट अठ्ठावीस एकवीस, सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस.
देवगड कुणकेश्वर येथील तेली कुटुंबियांचा पन्नास कुटुंबांचा एकत्रित असा एक मानाचा महागणपती गेली अनेक वर्ष एकनाथ तेली आणि त्यांचे बंधू तुकाराम तेली आणि कुटुंबीय गणपती गणेश चतुर्थीला विराजमान करून अकरा दिवस मनोभावे पूजा करतात. तीनशे वर्षांची परंपरा याला लाभली आहे.
प्रथमतः तुम्ही या ठिकाणी आमच्या या गणेशोत्सवाबद्दल प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून जी माहिती देत आहे त्याबद्दल मी मनापासून आमच्या कुटुंबियांच्या वतीने धन्यवाद देतो. आणि हा आमचा उत्सव सुमारे शंभर वर्षापूर्वीपासून चालू आहे. या ठिकाणी अनेक प्रकारच्या छोट्या मोठ्या परंपरा ही नवीन पिढीसुद्धा अत्यंत आनंदाने पार पाडते. मुळात हे आमचं भवानीचं देऊळ आहे आणि या भवानीच्या देवळामध्येच आम्ही या भवानीच्याच असलेल्या या बैठकीवर या गणेशाला या दहा दिवसामध्ये विराजमान करत असतो. आणि आनंदाची अशी गोष्ट की जो या माध्यमातून सगळे आमचे बांधव एकत्र येण्याचा हेतू आहे तो अत्यंत चांगल्या रीतीने सुफल होतो, संपन्न होतो. नवीन पिढीसुद्धा नवीन प्रकारच्या ह्या कला आधुनिकतेचा साज घेत किंवा त्याला त्याचा आधार घेत अत्यंत चांगल्या रीतीने शिकताना दिसतात आणि खरोखरच आनंद वाटतो. या ठिकाणी बोलताना मलाही थोडं गहिवरून येतं ते अशासाठी की तरुण पिढी अत्यंत चांगल्या रीतीने पुढे चाललेली आहे. आज पाहिलं तर असं दिसतं की तरुण पिढी या मोबाईलच्या माध्यमातून किंवा अन्य काही गोष्टीतून थोडीशी जुन्या लोकांना अपेक्षितप्रमाणे काम करत नाही असं अनेक वेळेला ऐकायला मिळतं. पण आमच्याकडे अत्यंत चांगल्या रीतीची प्रतिक्रिया आणि वाटचाल या मुलांची चाललेली बघून आम्हाला आनंद होतो. मी तर या ठिकाणी आवर्जून सांगेन की कॉलेजमध्ये शिकणारा आमचा एक मुलगा की जो यूट्यूबच्या माध्यमातून पेटी शिकतोय आज, त्याचं नाव आहे विराज संतोष तेली, तो इथेच आमच्या बाजूला त्याचं घर आहे. तर अशा पद्धती हे सांगताना आनंद अशासाठी होतोय की अशा प्रकारच्या कला या ठिकाणी नवीन पिढी अत्यंत आनंदाने जोपासते.
हा आमचा गणपती, त्याच्याबरोबर आता उद्या गौरी येतील. गौरींचा तीन दिवस या ठिकाणी उत्सव असतो. ते सुद्धा करत असताना ही सगळी मंडळी आमची एकत्र येतात आणि तो गौरीचा प्रसाद चांगल्या रीतीने बनवतात. त्याचबरोबर हे सगळं करताना मुळातला जो आता याचा एक संदर्भ, लोकमान्य टिळकांनी या सार्वजनिक गणेशोत्सवाला सुरुवात केली सुमारे शंभर वर्षापूर्वी, तर त्याच वेळे दरम्यान आमच्या वाडवडिलांनी या ठिकाणी सुद्धा आम्हाला सर्व कुटुंबियांना एकत्र करून हा गणेशोत्सव साजरा साजरा केलेला आहे आणि तो आम्ही त्या पद्धतीने त्यांच्या पावलावर पाऊल टाकून तो अत्यंत चांगल्या रीतीने नवीन काळाचा आधार घेत आधुनिकतेने त्याच्यात काही बदल करीत आम्ही आम्ही या रीतीने ही वाटचाल करतोय आणि हे तुमच्यासमोर व्यक्त करताना अत्यंत आनंद होतोय. आपण या ठिकाणी आमच्या या सगळ्या असलेल्या छोट्या मोठ्या उपक्रमांचा चांगल्या रीतीने प्रसार करताय, हे तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. त्याचबरोबर नवरात्र आणि अनेक बाकीचे जे आपले हिंदू धर्मियांचे सण आहेत ते आम्ही या ठिकाणी सगळी मंडळी एकत्र येऊन या ठिकाणी अत्यंत आनंदाने साजरे करतो. आणि अकराव्या दिवशी जशी येताना देवाची अत्यंत चांगल्या रीतीने मिरवणूक काढली जाते, तशीच विसर्जनाची सुद्धा अत्यंत शानदार अशी मिरव मिरवणूक असते. या मिरवणुकीमध्ये अन्य जे आमच्या मार्गात असलेली मंडळी आहेत, नाभिक समाज, चव्हाण मंडळी तेव्हा अन्य सगळी बाकीची मंडळी ती सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होतात आणि तो एक मेळाव्यात आपल्या विसर्जनाच्या मिरवणुकीचा देखावा बघण्यासारखा असतो, तुम्ही तो अनुभवलेला असेल. तर अशा पद्धतीच्या या गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. त्या गणरायाने सर्वांना उत्तम आरोग्य द्यावं, त्यांच्या मनोकामना पूर्ण कराव्यात, नवनवीन कला त्यांनी जोपासाव्यात आणि चांगल्या रीतीने आपला उत्कर्ष करून घ्यावा की जो ही देवता मुळातच उत्कर्षाची आहे, कलोपासक आहे आणि त्या सगळ्या गुणांचा बदलत्या काळानुसार या पिढीने उपयोग करून घ्यावा आणि सर्वांना सद्बुद्धी त्या देवाने द्यावी. या ठिकाणी आणखीन एक मला उल्लेख करताना आनंद होतोय. परवा दोन दिवसापूर्वी आदरणीय जामसंडेकर साहेब की ज्यांना आता मुंबईच्या हायकोर्टामध्ये न्यायाधीश म्हणून नियुक्ती मिळालेली आहे, थोड्याच दिवसात ते त्या पदभार स्वीकारणार आहेत, ते इथले आहेत. त्यांचे वडील, त्यांच्या वडिलांचा आजोळ सत्यवान जामसंडेकर यांचं इथे आहे आणि ते सुद्धा या ठिकाणी आले होते. त्या दिवशी आम्ही त्यांचा अत्यंत आनंदाने सन्मान केला आणि पुढच्या पिढीसाठी अत्यंत प्रेरणादायी अशा पद्धतीचं काम त्यांनी केलेलं आहे. हे व्यक्त करताना मला अत्यंत आनंद होतोय. आपण परत परत एकदा तुमच्या सर्वांचे मी धन्यवाद करेन की आपण इथे आलात आणि आमच्या या परंपरेचा सन्मान आपण करताय, प्रचार करताय. आमच्या तेली समाजाच्या वतीने कुणकेश्वरमधील खालचीवाडीमध्ये असलेला आमचा जो तेली समाज यांच्या वतीने सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या आणि गणेशोत्सवाच्या मनापासून आम्ही शुभेच्छा देतोय.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
गणपती बाप्पा!
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.